नमस्कार मित्रांनो, poojas recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक झटपट तयार होणारी recipe बघतोय, ते म्हणजे एग टोस्ट. त्यासाठी इथे मी 2 अंडी फोडून घेतलेली आहेत. यामध्ये आता आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो काढून घेऊया. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या, चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेऊया. यामध्येच आपण 1/4 टीस्पून इतकी हळद काढून घेऊया आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया. इथे आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. इथे मी एक ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे, ती या पद्धतीने यामध्ये व्यवस्थित डीप करून घेऊया आणि आता आपण ही पॅनवर काढून घेऊया. गॅसवरती मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून इतकं तेल सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता ही स्लाइस यामध्ये या प्रकारे ठेवून घ्यायची आहे आणि चमच्याने आपल्याला हे थोडंसं बॅटर यावरती असं काढून घ्यायचं आहे. गॅस इथे आपल्याला बारीकच ठेवून घ्यायचा आहे आणि छान खालची बाजू व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता आपण हे उलटून घेऊया आणि वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं हे बॅटर या पद्धतीने काढून घेऊया. 1 मिनिटानंतर आता आपण हे पुन्हा उलटून घेऊया. हे बघा, आता खालची बाजू व्यवस्थित आपण शिजवून घेऊया. हे बघा, इथे आपलं एग टोस्ट बनवून तयार झालेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच प्रकारे तयार करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपला एग ब्रेड टोस्ट बनून तयार झालेला आहे. नेहमीचेच कांदा पोहे, उपमा, इडली खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने एकदा एग ब्रेड टोस्ट नक्की घरी करून बघा व तो कसा झाला आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.